अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो मित्रांनो या संसारात असे काही दिव्य स्थळं असतात जिथे पाऊल ठेवताच मन शांत होतं, जिथे गेल्यावर शब्द अपुरे पडतात आणि डोळे आपोआप पाणावतात. असंच एक पवित्र चैतन्यमय स्थान म्हणजे श्री क्षेत्र गाणगापूर, जिथे साक्षात श्री दत्तप्रभूंच्या पावन लीलांचा अनुभव आजही भक्त घेतात. असं म्हणतात की गाणगापूरला जाऊन पाच घरी भिक्षा मागून ती भिक्षा म्हणजेच दत्तप्रभूंचा प्रसाद श्रद्धेने ग्रहण केला तर मनाला एक असा अतुलनीय आनंद मिळतो जो शब्दात व्यक्त करता येत नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत श्री क्षेत्र गाणगापूरचे महात्म्य, श्री दत्तप्रभूंच्या अद्भुत लीलाबद्दलची माहिती आणि का हजारो भक्त आजही श्रद्धेने येथे नतमस्तक होतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कदाचित दत्तप्रभूंचा कृपा आशीर्वाद या शब्दातूनच तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला छोटीशी विनंती आहे, चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा. दिव्य निर्गुण पादुका म्हणजे साक्षात दत्त महाराजांचा अधिवास आहे. अवतार समाप्तीच्या वेळी नरसिंह सरस्वतींनी भक्तांसाठी दिलेला हा परमपवित्र प्रसाद आहे. भीमा नदीमधून अवतार समाप्तीचा प्रवास करताना अचानक गुप्त झाल्यानंतर सर्व भक्तांना या पादुकास्थळी श्री नरसिंह सरस्वती महाराजांनी दर्शन दिले. गाणगापूर येथील पादुकांना निर्गुण पादुका अशी संज्ञा आहे. येथील पादुकांना केवळ अष्टगंध आणि केशर यांचे लेपन करतात. कुठल्याही पाण्याचा स्पर्श त्यांना होत नाही. या पादुका चल आहेत. त्या त्यांच्या आकाराच्या संपुटात ठेवलेल्या असतात. संपुटातून मात्र त्या बाहेर काढल्या जात नाहीत. संपुटांना झाकणे आहेत. पूजेच्या वेळी झाकणे काढून आतच लेपनविधी होतो आणि अन्न पंचोपचारासाठी तामणात उदक सोडतात. प्रसिद्ध आमचा गुरुजगी नृसिंह सरस्वती विख्यात, ज्याचे स्थान गाणगापूर, अमरजा संगम भीमातीर. श्री क्षेत्र गाणगापुराला दत्तभक्तांचे पंढरपूर म्हटले जाते. येथे हजारो दत्तभक्त नित्य दर्शनाला येत असतात. हे स्थान अत्यंत जाज्वल्य आहे. या जागृत स्थानात सर्व तऱ्हेचे पवित्र सांभाळावे लागते. भगवान श्री दत्तात्रेयांचे द्वितीय अवतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी यांचे इथे तब्बल तेवीस वर्षे वास्तव्य होते. या वास्तव्यात त्यांनी या क्षेत्री अविस्मरणीय अशा अनंत लीला केल्या. निर्गुण पादुकांच्या द्वारा येथे त्यांचे अखंड वास्तव्य आहे. आज श्री क्षेत्र गाणगापुराला जेथे निर्गुण मठ आहे त्याच स्थानी श्री नृसिंह सरस्वती निवासास होते. तेथे आज श्रींच्या निर्गुण पादुका प्रतिष्ठापित आहेत. त्याच खाली एक तळघर आहे. त्या गुफेत स्वामी महाराज रोज ध्यानासाठी बसत असत. आज ती गुफा बंद आहे.
पण पूर्वीचे पुजारी सांगत की त्या ठिकाणी भगवान श्री नृसिंह सरस्वती निवासास होते. तेथे आज श्रींच्या निर्गुण पादुका प्रतिष्ठापित आहेत. त्याच खाली एक तळघर आहे. त्या गुफेत स्वामी महाराज रोज ध्यानासाठी बसत असत. आज ती गुफा बंद आहे. पण पूर्वीचे पुजारी सांगत की त्या ठिकाणी भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी स्वहस्ते श्री नृसिंह यंत्राची स्थापना केलेली आहे. तसे उल्लेख जुन्या नोंदीत सापडतात. श्री नृसिंह सरस्वती महाराजांचे शिष्य सिद्ध सरस्वती व भास्कर विप्रस्वामींना श्रीशैल्य गमन केल्यानंतर बराच काळ त्या जागी जाऊन पूजाही करत असत. पुढे महाराजांच्याच आज्ञेने ती गुफा चिनून बंद करण्यात आली. श्री नृसिंह सरस्वती गुप्त झाल्यानंतर अनेक महान दत्तभक्तांच्या वास्तव्याने ही पवित्र भूमी अधिकच पवित्र बनलेली आहे. इथे सेवा केल्याने लाखो भक्तांच्या मनोकामना पूर्ण झालेल्या आहेत. पिशाच विमोचनाचे तर हे महातीर्थच आहे. श्रद्धाळू भाविकाला आजही येथे साक्षात दत्तदर्शन घडते. असे दर्शन झालेले सत्पुरुष विद्यमान काळीही वास्तव्य करून श्री दत्तप्रभूंच्या कृपेने जगाला सन्मार्ग दाखवित आहेत. निर्गुण पादुका मंदिर अथवा श्री गुरूंचा मठ हे गाणगापूर गावाच्या मध्यभागी आहे. या मंदिराची बांधणी नेहमीच्या मंदिराप्रमाणे नसून ती एखाद्या धाब्याच्या मोठ्या वाड्यासारखी आहे. मंदिराच्या पूर्वेस व पश्चिमेस दोन महाद्वारे आहेत. पश्चिम महाद्वारावर नगारखाना असून तो त्रिकाल पूजेच्या वेळी वाजवला जातो. नव्यानेच बांधण्यात आलेले अतिभव्य महाद्वाराने पादुका मंदिराची शोभा अधिकच वाढली आहे. निर्गुण पादुकाच्या मंदिराच्या पूर्वेस महादेव, दक्षिणेस औदुंबर व त्याखाली गणपती, महादेव व पार्वती यांच्या मूर्ती आहेत. पश्चिमेस अश्वत्थ वृक्ष आहे. वृक्षाभोवताली नागनाथ, मारुती व तुलसी वृंदावन आहेत. मठात मंदिर सेवेकरांच्या अनुष्ठानासाठी एकूण तेरा ओवऱ्या आहेत. त्यापैकी पाच पूर्वेस, सात उत्तरेस व एक पश्चिमेस आहे. मठाच्या दक्षिण भागी श्री गुरु पादुकांचा गाभारा असून तो उत्तराभिमुख आहे. त्यासमोर प्रशस्त सभामंडप आहे. गाभाऱ्याला फक्त उजव्या हातालाच एक दरवाजा आहे. आत पश्चिमेकडील कोनाड्यात विघ्नहर चिंतामणीची मूर्ती आहे. ही गणपतीची मूर्ती वालुकामय असून ती स्वतः श्री नृसिंह सरस्वती यांनी स्थापन केलेली आहे. या गणेशासमोर दक्षिण बाजूस एक लहान दरवाजा असून तो पश्चिमाभिमुख आहे. या दरवाजातून ओनव्याने आत प्रवेश केल्यानंतर समोरच्या भिंतीला असलेला एक लहानसा झरोका दृष्टीस पडतो.
या झरोक्यातून आत डोकावले म्हणजे समोर त्रिमूर्तीचे दर्शन घडते. ही मूर्ती आसनस्थ असून पश्चिमाभिमुख आहे. या मूर्तीच्या आसनावरच श्री गुरूंच्या निर्गुण पादुका ठेवल्या आहेत. या पादुका सुट्या व चल असून खास वैशिष्ट्यपूर्ण अशा आहेत. त्या अन्यत्र आढळणाऱ्या पादुकाप्रमाणे पावलांच्या आकाराच्या नसून तांबूस काळसर रंगाच्या गोलाकार अशा आहेत. त्या दिव्य शक्तीने भरलेल्या आहेत. श्री गुरु चरित्र्यात श्री गुरु आपल्या निर्गुण पादुकांची व गाणगापूर महात्म्याची ग्वाही देताना म्हणतात, मठी आमुच्या ठेविता पादुका, पुरवतील कामना ऐका, अश्वत्थ वृक्ष आहे निका, तो सकळिकांचा कल्पतरू. कामना पूर्वीत समस्त, संदेह न मनात धरावा, मनोरथ प्राप्त होतील त्वरित, ही मात आमची सत्य जाना. संगमी करुनी या स्नान, पूजुनी अस्वस्थ नारायण, मग करावे पादुकांचे अर्चन, मनोकामना पूर्ण होतील. विघ्नहर्ता विनायक आहे तेथे वरदायक, तीर्थे असती अनेक, पावाल तुम्ही सुख अपार. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज हे ज्या वेळेस श्री शैल यात्रेस निघाले त्यावेळी सर्व भक्तांच्या शिष्यांच्या आग्रहावरून हार्दिक प्रार्थनेनंतर त्यांनी आपल्या निर्गुण पादुका येथे ठेवल्या. या पादुकांना सगुण आकार असूनही त्यांना निर्गुण पादुका म्हणतात. त्याचे कारण असे की आपण आपल्या मनातील संकल्प ज्यावेळेस या ठिकाणी सांगतो त्यावेळेस श्री दत्तप्रभू आपले काम अप्रत्यक्षरित्या या पादुकाद्वारे करतात. दर्शन सगुण असले तरी काय करणारी परमेश्वरी शक्ती ही निर्गुण निराकार असते, म्हणून या पादुकांना निर्गुण पादुका म्हणतात. भक्त कल्याणार्थ ठेवलेल्या या निर्गुण पादुकांच्या सामर्थ्याने आजपर्यंत लाखो भक्तांची दैन्य, दुःखे व अटळ संकटे निवारण झालेली आहेत. श्री नृसिंह सरस्वतींची अनुष्ठान भूमी भीमा अमरचा संगमावर असून हे स्थान गाणगापूरच्या नैऋत्येस साधारणतः तीन किलोमीटर अंतरावर आहे. श्री गुरु ज्या अश्वत्थ वृक्षाखाली अनुष्ठान करीत तो पडून गेल्यावर त्या स्थळी हल्लीचे सुंदर मंदिर बांधण्यात आले आहे. याच मंदिरात अश्ववृक्षाखाली पादुका व लिंग यांची स्थापना केलेली आहे. श्री गाणगापूर क्षेत्राच्या पूर्व भागात किल्लेश्वर मंदिर आहे. हे जागृत शिवालय म्हणून प्रसिद्ध आहे. इथला पुजारी नरकेसरी किल्लेश्वर शिवाय अन्य कुणाला मानत नसे. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी त्याला येथे अद्वैताचा साक्षात्कार घडविला.
श्री क्षेत्र गाणगापूरच्या निर्गुण पादुकांच्या दर्शनाने ऐहिक दारिद्र्य क्षणात नष्ट होते, पारलौकिक कल्याण होते व सर्व तऱ्हेच्या मनोकामना पूर्ण होतात. म्हणून इथे लाखो दत्तभक्तांची नेहमीच गर्दी असते. इथल्या देवस्थानाचे पुजारी सद्गुणी आहेत. ते यात्रेकरूंची धार्मिक कृत्ये, अभिषेक, पूजा, माधुकरी, नैवेद्य, ब्राह्मण भोजन वगैरे व्यवस्था चांगल्या प्रकारे करतात. श्री क्षेत्र गाणगापूरला आलेले सर्व भक्त माधुकरी मागतात, तसेच ते इतरांना माधुकरी वाढतात. स्वतः श्री नृसिंह सरस्वती भिक्षा मागत असत. वसती राणी संगमासी जाती नित्य भिक्षेसी तया गाणगापुरासी माध्यान्ह काळी परियसा, असा श्री गुरुचरित्रात उल्लेख आहे. दररोज बारा ते साडेबाराच्या सुमारास श्री महाराज भिक्षा मागण्यासाठी गावात येतात. परंतु साक्षात परमेश्वराचाच अवतार असल्यामुळे ते कोणाच्या रूपाने येऊन भक्ताची परीक्षा पाहतील हे आपण आपल्या मानवी अपूर्णत्वाने ओळखू शकत नाही. म्हणूनच या ठिकाणी येणारे दत्तभक्त यथाशक्ती अन्नदानाचा कार्यक्रम करतात. श्री दत्त महाराजांच्या दरबारात पाच घरची भिक्षा मागून प्रसाद ग्रहण केल्यास मन प्रसन्न होते. श्री क्षेत्र गाणगापूर म्हणजे श्री नृसिंह सरस्वतीची लीलाभूमी. अनेक भक्तांची दुःखे संकटे नाहीसे करण्याचे कार्य त्यांनी इथे केले. मुळेच या क्षेत्राला एक आगळेवेगळे महत्त्व आलेले आहे. भीमा अमरजा संगमामुळे या स्थानाला कमालीचे नैसर्गिक सौंदर्य प्राप्त झाले आहे. गाणगापूरचा परिसरही श्री क्षेत्र नरसोबावाडीप्रमाणे नितांत रमणीय आहे. मित्रांनो, श्री क्षेत्र गाणगापूर हे केवळ एक तीर्थक्षेत्र नाही, तर ते श्रद्धा, विश्वास आणि अनुभूतींचे जिवंत केंद्र आहे. येथे पाच घरी भिक्षा मागणं हा केवळ एक विधी नसून तो अहंकाराचा त्याग आणि दत्तप्रभूंच्या चरणी पूर्ण समर्पण आहे. जो भक्त श्रद्धेने तो प्रसाद ग्रहण करतो त्याच्या मनात निर्माण होणारा आनंद खरोखरच अतुलनीय असतो. दुःख, चिंता, भय क्षणात विरघळून जातं आणि मन दत्तनामात रमून जातं. जर आयुष्यात कधी मार्ग सापडत नसेल, मन अस्वस्थ असेल तर एकदा तरी श्रद्धेने श्री क्षेत्र गाणगापूरला नक्की जा. दत्तप्रभू नुसते पाहत नाहीत, ते भक्ताच्या हाकेला धावून येतात. शेवटी एवढंच म्हणायचं, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, दत्तभक्तापर्यंत पोहोचण्यासाठी शेअर करा आणि अशाच भक्तिमय कथासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दत्तप्रभू आपल्यावर सदैव कृपा ठेवो.